मी ट्विट पण केलेलं आहे आणि ही वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्राचा बिहार करतात महाराष्ट्र हा पुरोगामी म्हणून ओळखला जात होता आज या गोळीबार प्रकरणांमुळे म्हणजे चार दिवसाच्या आतमध्ये लोकप्रतिनिधी द्वारे किंवा लोकप्रतिनिधी वर असे गोळीबार होत असतील याचा अर्थ असा आहे की पुलिसची भीतीच राहिलेली नाहीये आणि किती नागपूरमध्ये तुम्ही बघा क्राईम कॉय लेवलवर वाढताय तुम्ही पुण्याला बघा कोयता गॅम गॅंगची त्या ठिकाणी भीती सगळ्यांना दिसते आहे तुम्ही सदा सरवणकरांच प्रकरण बघितलं तर तोही एक प्रकरण फेमस झालेला आहे म्हणजे कोणी काही करायचं आणि हे सगळे गोळीबार करणारे लोक असं म्हणतायत की आमचे बॉसेस जे आहेत हे सागर आणि वर्षावर राहतात आमचं कोणी काही बिसवू शकत नाही महाराष्ट्राचा विहार करणाऱ्या महाराष्ट्र माफ करणार नाही या लोकांना जर महाराष्ट्राचा पुरोगामी विचार आणि महाराष्ट्राचं चारित्र्य सांभाळता येत नसेल तर सत्ताधाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी होम मिनिस्टरनी बिलकुल राजीनामे दिले पाहिजे जबाबदाऱ्या स्वीकारल्या पाहिजे नैतिकतेच्या आधारे यांनी खरंच राजीनामे दिले पाहिजे अशी आमची ठाम राऊत संजय राऊत जे, जे ट्विट करतात ते फोटो तर आहेतच ना त्यांच्यासोबतचे इथं प्रूफ आहेत हीच लोक ज्यावेळेला विरोधी पक्षामध्ये असतात त्यावेळेला कशाप्रकारे आरडाओरडा करतात अरे महाराष्ट्र सांभाळता येत नसेल तर सोडा ना आणि तुम्ही जर असे डाग महाराष्ट्राच्या चारित्र्याला लावत असेल तर महाराष्ट्राची जनता तुम्हाला सोडणार नाही एवढं लक्षात ठेवा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका